नमस्कार, मी अलका. माझ्या Muramba या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी एक पारंपरिक पण कोकणातला पदार्थ करते आहे. हा जुना पदार्थ आहे. माझी आई लहानपणी मी असताना खूप वेळा हा पदार्थ मी खाल्लेला आईच्या हातनं. अतिशय सॉफ्ट आणि मस्त लागतो, साजूक तुपाशी खाल्ला जातो आणि पोटभरीचा पदार्थ आहे, हलका आहे. त्याचं नाव आहे सुरनोळी. म्हणजे एक प्रकारची धिरडी म्हणायला हरकत नाही तांदूळाची, पण वेगळ्या प्रकारे केलेला आहे. आता काय काय लागतंय त्याला, कसा करायचा आहे ते आपण प्रथम बघूया. इथे लागणार आहे आपल्याला, मी 1 मेजरिंग कप तांदूळ घेतलेत, कुठलेही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. नंतर अर्धा मेजरिंग कप जाडे आपण कांदे पोहे करतो ते पोहे, 2 टीस्पून मेथी दाणा घेतला आहे. नंतर इकडे 2 मी काकड्या घेतल्या आहेत. इथे मीठ घेतलं आहे चवीला, 1 खडा गूळ, खवलेला नारळ एक अर्धा मेजरिंग कप, कमी जास्त करू शकता. इथे दही किंवा ताक अर्धा मेजरिंग कप, आंबटसर असेल तर जास्त चांगलं. एवढे पदार्थ आपल्याला सुरनोळी करायला लागणार आहे. आता त्याची प्रोसेस अशी आहे की आपण हा जो तांदूळ आहे तो तांदूळ, जाडे पोहे आणि मेथी हे स्वच्छ एकत्रच म्हणजे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये 5 ते 6 तास भिजत घालायचे आणि भिजल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घ्यायची किंवा दळून घ्यायचं ते. आणि मग त्याच्यामध्ये आपण तिखट सुरनोळी करणार असू, म्हणजे मीठ घालून नुसती सुरनोळी करणार असू तर गोड नाही करायचं, आणि गोड सुरनोळी करणार असू तर त्याप्रमाणे आपण त्याचं चेंजेस करायचे. ते दळल्यानंतर म्हणजे आपण हे तिन्ही पदार्थ दळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं चवीला, गूळ थोडासा घालायचा आहे, ओला नारळ घालायचा आहे आणि हे ताक किंवा दही जे तुम्ही घ्याल ते घालायचं आहे. आणि इथे जी 2 मी काकड्या ठेवल्या आहेत त्या 2 काकड्या न सोलता स्वच्छ धुवून त्याचे काप करायचे आणि ते काप घ्यायचे आहेत. म्हणजे ह्या दळलेल्या वाटणामध्ये हे सगळे पदार्थ त्याच्यात घालायचे आणि मग पुन्हा ती मिक्सी चालवून चांगलं बारीकसर दळून घ्यायचे. हे बघा, हे तिन्ही पदार्थ आपण 4-5 तास भिजवून त्याचं जे दळून घेतलं पीठ त्याच्यामध्ये हे सालासकट काकडीचे छोटे छोटे काप करायचे. नंतर हे दही किंवा ताक, नारळ आणि गूळ आणि मीठ हे पाचही पदार्थ आहेत. त्या पीठ जे दळलेलं आहे त्याच्यामध्ये हे सगळं टाकायचं आहे, काकडी, दही, नारळ, गूळ आणि मीठ. आणि जर तुम्हाला धिरडी किंवा सुरनोळी जर गोडच करायची असतील तर तुम्हाला गुळाचं प्रमाण वाढवावं लागेल, ते गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आणि गोड ना नसेल करायची तर हे प्रमाण बरोबर आहे. तर अशा तऱ्हेने करायचं आहे. ते सगळं दळल्या गेल्यानंतर पुन्हा 8 तास ते फर्मेंटेशनला ठेवायचं आहे. फर्मेंटेशन म्हणजे रात्रीचं तुम्ही ठेवलं तर सकाळला तुमचं पीठ तयार होईल. तर आता हे बघा, हे फर्मेंट केलेलं आहे, 8 तास 9 तास आपण केलेलं आहे, ते असं झालेलं आहे पीठ. आता हे पीठ मध्यमसरच ठेवायचं, खूप पाणी नाही घालायचं त्याच्यामध्ये. आणि नॉनस्टिक तव्यावरती चांगलं दोन्ही बाजून शेकून घ्यायचं, तयार होईल म्हणजे. हे बघा, आपण सुरनोळीचं पीठ तव्यावरती टाकून घेऊया. थोडंसं तेल लावायचं तव्याला, नॉनस्टिक आहे त्यामुळे जास्त नाही लावायचं. तर ह्याच्यामध्ये थोडंसं दळून घ्यायचं, खूप नाही, जाडसरच घालायचं आहे ते. त्यावरती झाकण, थोडंसं तूप टाकून घेऊया बाजूनी. त्यावरती झाकण ठेवायचं. आता मंद गॅसवरती होऊ द्यायचं आहे. झालं आहे, आता काढून बघू. हे बघा, अशा तऱ्हेने जाळी पडते त्याला, खूप टेंडर असतं ते, एकदम लुसलुशीत आहे ना, त्याच्यामुळे. तर काढता येते का बघते. हे बघा, अशा तऱ्हेने छान होतं ते. दोन्ही बाजूनी वाफवून घेऊ. असे सगळे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. आता सगळी सुरनोळी मी करून घेते. हॅलो, हां, 4 मी करून घेतल्या सुरनळ्या. आता हे लुसलुशीत आणि एकदम सॉफ्ट असतं खायला, म्हणजे दात जरी दाताला त्रास असला तरीसुद्धा एकदम सॉफ्ट, तुम्ही ओठाने सुद्धा खाऊ शकता असं असतं. आणि नुसतं जर मीठ घातलेल्या सुरनोळ्या केल्या असतील तर त्या तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता. आणि गोड जर तुम्ही केल्या असतील तर साजूक तुपाबरोबर फारच छान लागतात गरम गरम. आणि सकाळी नाश्त्याला त्याचा वापर करू शकता. तर हे नवीन पदार्थ आहे, पारंपरिक पदार्थ आहे, कोकणातला आहे. नारळ आणि काकडी ह्याचा स्वाद आणि गूळ ह्याचं जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामुळे चव अतिशय सुंदर लागते त्याची. नक्की करून बघा. आवडला असेल व्हिडिओ, शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, सगळ्यांनी शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.